मी श्याम पाटील. आपण बघत आहात LewaJagat न्यूज.
LewaJagat न्यूज विशेष सविस्तर बातमीपत्र, दिनांक 23 जुलै 2025. जळगाव, उरण आणि पनवेल. जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयात लाच प्रकरणावर एसीबीने यशस्वी सापळा रचत दोन आरोपींना रंगेहात पकडले आहे. तक्रारदाराने त्यांच्या गावातील अतिक्रमण प्रकरणासंदर्भातील कागदपत्रांच्या प्रतीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयात अर्ज केला होता. मात्र त्या अर्जाच्या प्रक्रियेसाठी प्रशांत सुभाष ठाकूर, 49, सहाय्यक महसूल अधिकारी आणि संजय प्रभाकर दलाल, 58, खाजगी इसम यांनी 2000 रुपयांची लाच मागितली होती. दिनांक 23 जुलै 2025 रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, जळगाव येथे तक्रार देण्यात आली होती. पडताळणी दरम्यान संजय दलाल यांनी शासकीय फी 1400 रुपये आणि आमचे 600 रुपये असे सांगत लाच मागितली आणि प्रत्यक्षात ती रक्कम स्वीकारली. प्रशांत ठाकूर यांनी लाच स्वीकृतीस प्रोत्साहन दिले. त्यामुळे दोघांना रंगेहात पकडण्यात आले. तपासात 880 रुपये शासकीय शुल्क आणि 1120 रुपये लाच असल्याचे निष्पन्न झाले. सदर सापळा कारवाई श्रीमती स्मिता नवघरे, पोलीस निरीक्षक, लाप्र विभाग, जळगाव यांच्या नेतृत्वात पार पडली असून पर्यवेक्षण योगेश ठाकूर, पोलीस उपअधीक्षक यांनी केले. या प्रकरणी जिल्हापेठ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. नागरिकांनी शासकीय कामासाठी कोणतीही लाच मागितल्यास तात्काळ एसीबी कार्यालयाशी संपर्क साधावा. टोल फ्री क्रमांक 1064. दुसरी महत्त्वाची बातमी. जळगाव जिल्ह्यात लंपी म्हणजेच एलएसटी या आजाराचा प्रादुर्भाव वाढत असून एरंडोल, मुक्ताईनगर, पारोळा, धरणगाव, भडगाव, चोपडा आणि रावेर या तालुक्यातील 28 गावांमध्ये हा आजार आढळून आला आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर आयुष प्रसाद यांनी प्रतिबंधात्मक आदेश जारी केले असून गुरांचे बाजार पुढील आदेश येईपर्यंत बंद ठेवण्यात आले आहेत. तसेच आंतरजिल्हा, आंतरराज्य आणि तालुका स्तरावरील पशु वाहतूक देखील बंद करण्यात आली आहे. प्रत्येक जनावरास लंपी प्रतिबंधक लस देऊन 28 दिवस पूर्ण झाल्यानंतरच वाहतूक परवानगी दिली जाईल. मृत जनावरांची शास्त्रोक्त पद्धतीने विल्हेवाट लावण्याचे आदेश देण्यात आले आहेत. गोठ्यांची स्वच्छता, फवारणी आणि खाजगी पशुवैद्यकीय डॉक्टरांनी शासनास अहवाल देणे अनिवार्य करण्यात आले आहे. पशुधनाच्या आरोग्यासाठी नागरिकांनी प्रशासनास सहकार्य करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी प्रसाद यांनी केले आहे. दरम्यान, पनवेल महानगरातील रोटरी क्लबने इतिहास घडवला आहे. क्लबच्या नवीन कार्यकारिणीत संपूर्ण महिला नेतृत्वाची स्थापना करण्यात आली आहे. रोटेरियन सुनीता मुकुंद चौधरी यांनी अध्यक्षपदाची, रोटेरियन श्वेता खेडवाल यांनी सचिवपदाची तर स्नेहल पेंडसे यांनी कोषाध्यक्षपदाची सूत्रे हाती घेतली आहेत. हा पदग्रहण सोहळा डिस्ट्रिक्ट गव्हर्नर नामनिर्देशित रोटेरियन चारू श्रोत्री आणि सहाय्यक गव्हर्नर सुरेश शेडगे यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी 109 सेवा प्रकल्प फाउंडेशनसाठी देणग्या आणि सदस्य संख्येत वाढबद्दल माजी अध्यक्ष अरुण खेडवाल यांचा गौरव करण्यात आला. युवा नेतृत्वात नित्या प्रसाद, आरुषी खेडवाल आणि श्रावणी पाटील यांच्या नेतृत्वाखाली इंटरॅक्ट क्लबने पदभार स्वीकारला. नवीन वर्षात क्लबने समाजसेवेसाठी नव्या उंचीवर जाण्याचा संकल्प केला आहे. LewaJagat न्यूजच्या माध्यमातून आपण पाहत आहात जिल्हा, राज्य आणि समाजातील महत्त्वाच्या घडामोडींचा थेट आढावा. ताज्या बातम्यांसाठी सबस्क्राईब करा आणि आपली हक्काची न्यूज सर्वप्रथम मिळवा. LewaJagat न्यूज, तुमच्या विश्वासाचं व्यासपीठ.
व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.